नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कसल्याही ब्लाऊजचं कटिंग किंवा शिलाई सा दाखवणार नाही आहे. तर तुम्ही म्हणत असाल की हे काय आज वेगळंच घेऊन बसलेले आहे. तर आज मी तुम्हाला आजपासून अरिवर्कचे क्लासेस चालू होणार आहे आपल्या Pratibha p designer या चॅनलवरती. तर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. तर आज मी तुम्हाला जे आपलं अरिवर्कसाठी जे सामान लागतं तर मी त्याची अगदी सविस्तर पद्धतीने माहिती देणार आहे. कसं कसं घ्यायचं, कुठल्या क्वालिटीचं घ्यायचं, कुठल्या क्वालिटीचं चांगलं राहील, तर अगदी तुम्हाला समजावून सांगणार आहे कसं घ्यायचं, काय घ्यायचं. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर अगदीच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व सामानाची अगोदर नावे सांगणार आहे. ठीक आहे, प्रत्येक सामानाचं, प्रत्येक वस्तूचं मी तुम्हाला नाव सांगणार आहे आणि ते कशासाठी वापरायचं आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग सुरुवात करूया आपण आज आपल्या आजच्या आपल्या व्हिडिओला. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला आपली सुई दाखवते. ठीक आहे, तर हे बघा, आता माझं हे जे सामान आहे हे खूप जुनं झालेलं आहे वापरून वापरून. ठीक आहे, तर ही जी सुई आहे तर हे बघा अशा प्रकारे ही सु सुई घेतलेली आहे. तर आता ही बेसिक आपण जेव्हा बेसिक सुरुवात करतो तेव्हासाठी ही अशाच प्रकारे सुई हवी आहे आपल्याला. ठीक आहे, ती एकदम बारीक टोकाची असते, तर ती जेव्हा आपली खूप प्रॅक्टिस होते तेव्हा ती चालेल, परंतु तोपर्यंत आपल्याला हीच सुई वापरायची आहे. तर हे बघा, हिचा नंबर काय आहे, नंबरवरती घ्यायची आहे ही सुई. हे बघा, चौदा झिरो पॉईंट पाच एम एम असा हिचा नंबर आहे. ठीक आहे, अशा प्रकारे ही आपली सुई आहे. तर ती सुई सांगितली मी. त्यानंतर हे बघा अशा प्रकारे ही एक सुई आहे, बघू शकता तुम्ही. ही सुई आपली हातशिलाईची जी सुई आहे ती नाही, ही खूप वेगळी सुई आहे. हिचं टोक ब हे जे आहे आपलं धागे भरायचं ते बघा कसं आहे, खूप असं मोठं आहे, जाड आहे. ठीक आहे, आणि तिचं टोक बघा, तिला अजिबात टोक नाही आहे ह्या सुईला. तर अशा प्रकारे ही सुई आहे. ठीक आहे, तर ही सुई आहे आणि ही कशासाठी वापरायची आहे तर हे बघा, हा आहे डोली धागा. ठीक आहे, तर जेव्हा आम्ही सुरुवात केली होती क्लाससाठी तर तेव्हा आम्हाला हा डोली धागा सगळ्यात अगोदर हा डोली धागा आणि ही सुई आणायला लावली होती. त्यानंतर याच्यावरती आम्हाला वर्क सांगितलं होतं, हे जे डोली धागा वापरून वर्क बनवायला सांग शिकवलं होतं. ठीक आहे, तर आम्ही अगोदर याचं वर्क बनवलं होतं. जेव्हा आम्ही शिकलो तेव्हा आम्हाला सगळ्यात अगोदर हे डोली धाग्याचं वर्क शिकवलेलं आहे. ठीक आहे, आता हे हे समजलं असेल.
त्यानंतर हे बघा, ही जी आहे ही आता ही छोटी झालेली आहे, मोठी पेन्सिल नाही माझ्याकडं, हिला ग्लास पेन्सिल म्हणतात. जेव्हा आपण ब्लाऊजवरती मार्किंग करतो, ठीक आहे, ही मार्किंगसाठी आपल्याला हवी आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही साधारणतः दोन रुपयाला ही एक पेन्सिल मिळते, दोन ते तीन रुपयाला. ठीक आहे, ही एक पेन्सिल हवी आहे. आणि त्यानंतर हे बघा, हे अशा प्रकारे कटर आहे. ठीक आहे, तर कैची नको आहे आपल्याला, कटर हवं आहे. हे खूप असं जंतर आहे. आणि हे कशासाठी, तर हे बघा, ही जी आहे ही स्टोन चेन आहे, बघू शकता तुम्ही, हे स्टोन चेन आहे. तर हे ब्लाऊजला लावण्यासाठी असते. ठीक आहे, आणि ही आपल्याला मीटरवरती मिळते. तर ही कट करण्यासाठी आपल्याला हे कटर हवं आहे. ठीक आहे, ही लेस, ही जी स्टोन चेन आहे ही कट करण्यासाठी आपल्याला हे कटर हवं आहे. ठीक आहे, तर हे ज हे झालं आपलं कटरचं. आणि ज्याच प्र त्या प्रकारे हे बघा, आता ही जरी थ्रेड आहे. ठीक आहे, हा जरी थ्रेड आहे, हा देखील कट करण्यासाठी खूप सोयीस्कर पडतं. कैचीने काय होतं, कधी हा कट होत नाही कितीही जंतर असला तरी, कारण हा धागा जो आहे हा थोडा कडक आहे. बघू शकता तुम्ही, एकदम असा तारेसारखा आहे. ठीक आहे, तर आणि हा हा जरी थ्रेड आहे, तर हा कसा ओळखायचा हे खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, जो हा जरी थ्रेड आहे ना, हे बघा अशा प्रकारे नंबर असतो. ठीक आहे, हा बघा चारशे तेवीस अशा प्रकारे जर नंबर असेल तरच ज जरी थ्रेड घ्यायचा, जर याच्यावर नंबर नसेल तर जरी थ्रेड घ्यायचा नाही. ठीक आहे, कारण आम्ही फसलेलो आहोत आहोत या सामानामध्ये, त्यामुळे तुम्ही फसू नये असं मला वाटतं. त्यामुळे मी हे सर्व सामान तुम्हाला दाखवत आहे अगोदर. तर तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये जाल तेव्हा कशा प्रकारे तुम्ही सामान घ्यायचं आहे ते तुम्हाला कळेल. तर आम्ही जेव्हा सुरुवात म्हणजे आम्हाला आम्ही क्लास नव्हता केला तेव्हा सुरुवातीला फक्त आम्हाला सामान घ्यायचं होतं. तर आम्ही जरी थ्रेड आणायला गेलो तर आम्हाला अशा प्रकारे जरी थ्रेड म्हणून हा दिला होता. ठीक आहे, तर हे खूप म्हणजे हा जरी थ्रेड नाही आहे, हा सिल्क थ्रेड आहे. तर आम्हाला जरी थ्रे थ्रेड म्हणून हाच थ्रेड दिला होता. तर हा आपला काही कामाचा नाही, कारण हा हे बघा अशा प्रकारे हा तुटतो. हे बघा लगेच हाताने इझिली असं तुटून जातो. तर हे मार्केटमधून सामान घेताना एवढं आपल्याला हे बघून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे बघा हा सिल्क थ्रेड आहे, हा देखील आपल्याला अरिवर्क करताना आपल्याला हे सुद्धा हवं आहे. जेव्हा आपण गाठ वगैरे वेगवेगळ्या प्रकारच्या देतो तेव्हा हे थ्रेड देखील आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला घ्यायचे आहे. ठीक आहे, आता हे झाले आपला जरी थ्रेड, हा सिल्क थ्रेड. ठीक आहे, त्यानंतर हे बघा हे जे आहे हे आहे मोती, व्हाईट कलरचे मोती. आपण जेव्हा नथ बनवतो, बघा नथ बनवतो तेव्हा आपल्याला हे मोती हवे असतात. जेव्हा आपण आपली म्हणजे महाराष्ट्रीयन पद्धतीची नथ बनवतो तेव्हा आपल्याला हे मोती हवे आहे, किंवा वेगवेगळ्या प्र प्रकारचे ब्लाऊज डिझाईन बनवतो त्यासाठी देखील हे मोती हवे आहेत आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर हे आहे कट पाईप. हे बघा अशा प्रकारे हे कट पाईप आहेत. हे बघा तुम्हाला जवळून दाखवते मी. हे बघा अशा प्रकारे कट पाईप म्हणजे हे देखील मला काय सांगता येणार नाही, परंतु एका पाईपपासून हे कट करून केलेले असतील, त्याच्यामुळे याला कट पाईप असं म्हणतात. ठीक आहे, हे बघा पोंगळ्यासारखं आहे हे, याला कट पाईप असं म्हणतात. त्यानंतर हे बघा आता हे आहे आपले शुगर बीट्स. ठीक आहे, कलरचे शुगर बीट्स. हे बघा अशा प्रकारे. आता हे कसं मोत्यासारखेच असतात, परंतु खूप छोटे छोटे आहेत. हे बघा, हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, तर हे आपल्या आपण जेव्हा मोर बनवतो ना तेव्हा आपल्याला हे हवे आहेत. मोरासाठी खूप सुंदर याचं हे येतं. ठीक आहे, आता हे तीनही कलर मी मोरासाठीच घेतलेले आहे. ठीक आहे, हे बघा हा थोडासा असा ग्रीन, रेड आणि हा ब्लू, हे तीन कलर मी मोरासाठी घेतले होते. आणि हे बघा हे गोल्डन कलरचे शुगर बीट्स. तर हा जो आहे हा अर्धा किलोचं पॅकेट आहे हे शुगर बीट्सचं. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे हा अर्धा किलोचा आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल कशा प्रकारे हे आहेत. तर ठीक आहे, आता हे कळालं तुम्हाला शुगर बीट्स. तर हे आपण जेव्हा साखळी स्टिच देतो त्यानंतर आपल्याला हे जे आहे शुगर बीट्स ते वापरायचे आहे. आणि हे बघा हे आहे आपले मोती. ठीक आहे, गोल्डन कलरचे मोती. तर हे बघा अशा प्रकारे हे म्हणजे गोल्डन नाही आहे, हे थोडे मॅट फिनिशिंगमध्ये हे मोती आहेत, कारण हे टिकायला जरा टिकतात आणि फिनिशिंग म्हणजे आपलं जो ब्लाऊजचं हे मोत्यांचा कलर आहे तो जात नाही लवकर. ठीक आहे, म्हणजे दोन वर्षाची गॅरंटी, दोन तीन वर्षाची गॅरंटी वगैरे असते त्याला. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे मोती घेतलेले आहेत. तुम्ही मार्केटमध्ये जेव्हा जाता तेव्हा थोडीशी चौकशी करून हे सर्व सामान जे आहे ते घ्या, म्हणजे तुम्ही फसणार नाही. कारण हे जे सामान आहे हे खूप महाग असतं आणि परत आपल्याला तेवढे पैसे परत आपल्याला जर चांगलं सामान भेटलं नाही तर परत आपल्याला नव्याने ते सामान घ्यावं लागतं, तेवढेच पैसे द्यावं लागते, आपल्याला कोणी फुकट देत नाही. ठीक आहे, त्यामुळे मी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण समजावून सांगत आहे. ठीक आहे, तर आता हे झालं. त्यानंतर हे बघा हे आहे, हे बघा थांबा, मी तुम्हाला अगोदर सर्व मोत्यांचे प्रकार जे आहे ते दाखवते, नंतर ही स्प्रिंग दाखवते. ठीक आहे, ही स्प्रिंग आहे. तर हे बघा हे आहे गहूमणी. ठीक आहे, हे बघा सॉरी हे गहूमणी नाही, हे राईज मणी आहे, हे राईज मणी आहे आणि हे आहे गहूमणी. ठीक आहे, हे बघा दोन्हीही खूप वेगवेगळे आहे. ठीक आहे, दोन्ही मण्यांमध्ये खूप वेगळा प्रकार आहे. तर हे आपण जेव्हा बुट्टी वगैरे बनवतो ना तेव्हा हे खूप सो सोयीस्कर पडतं आणि सुंदरही दिसतात. आणि बुट्टी जरी नसेल बनवायचे तर तेव्हा आपण बॉर्डर बनवतो तेव्हाही हे बघा हे राईज मणी खूप सुंदर असे दिसतात. तर अशा प्रकारे हे राईज मणी आहे आणि हे गहू मणी आहे आणि ही स्प्रिंग आहे.
तर आपण जेव्हा नथ बनवतो तेव्हाही आपल्याला ही स्प्रिंग जी आहे ती कामी पडते. याला जरदोशी असं म्हणतात. ठीक आहे, परंतु स्प्रिंग पण म्हणू शकतो कारण हे स्प्रिंगसारखीच आहे. असं थोडंसं ओढलं की खेचल्या जाते. हे बघा अशा प्रकारे. आणि हिचं नाव आहे जरदोशी, हिला जरदोशी म्हणतात. हिचं वर्क करताना आपल्याला खूप जड जातं. ठीक आहे, आणि हे बेसिक क्लासमध्ये हे याचं वर्क दाखवत नाही. ठीक आहे, कारण हे अशा प्रकारे. ठीक आहे, आता इथपर्यंत हे झालेलं आहे. त्यानंतर हे आहे टिकली. जेव्हा आपण टिकली वर्क करतो ब्लाऊजवरती, आपल्याला जर हवं असेल तर आपण हे बघा आता सिल्क थ्रे सिल्कचं वर्क करू शकतो आणि हे मोत्याचं वगैरे याचं वर्क करू शकतो, मोराचं वर्क करू शकतो. ठीक आहे, टिकली वर्क करू शकतो. तर ही टिकली कशी लावायची आहे हे देखील मी तुम्हाला व्हिडिओ, हे सर्व सामान जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ब्लाऊजवर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये लावतात, ते मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सर्व अगदी डिटेलमध्ये माहिती देणार आहे. आणि तुम्हाला जरी काही अडचण वाटत असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून विचारू शकता. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तरच मी पुढचे व्हिडिओ अपलोड करणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, म्हणजे मलाही कळतं की तुम्हाला व्हिडिओ आवडलेला आहे आणि मी पुढचा व्हिडिओ अजून प्रोत्साहनाने अपलोड करते आणि बनवते. तर तुम्हाला जर आवडत असतील तरच मी पुढचे व्हिडिओ बनवणार आहे. जर तुम्हाला नसेल आवडत, मी शिकवलेलं नसेल कळत, तर मी पुढचे व्हिडिओ अपलोड करणार नाही. त्यामुळे मला या व्हिडिओमध्ये समजेल की तुम्हाला आवडत आहे की नाही. ठीक आहे, तर त्याचनुसार मी पुढचे व्हिडिओ देखील अपलो अपलोड करणार आहे. आणि मी त्यामध्ये तुम्हाला अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये सावकाशपणे डेली व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि डेली प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडं थोडं शिकवणार आहे, जास्त लोड देणार नाही. आज फक्त मी तुम्हाला एवढ्या सामानाचंच माहिती देणार आहे. आणि याच्यानंतर जे आहे तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी जसं आम्हाला क्लासमध्ये शिकवलं होतं तसंच प्रकारे मी तुम्हाला शिकवणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे हे सामान घेऊन या. तर एवढं सगळं सामान घेऊन येऊ नका एकत्र, कारण याला खूप पैसे लागतात. तुम्ही सगळ्यात अगोदर फक्त एवढा हे हा डोली धागा आणि ही सुई घेऊन आलात तरी चालेल. ही हा डोली धागा, ही सुई आणि आपली ही अरीवर्कची सुई आणि हा जरी थ्रेड एवढं घेऊन या अगोदर, बाकीचं नंतर घेऊन या, जसं तुम्हाला जमेल तसं. ठीक आहे, तर आता हे पुढचं सामान बघूयात आपण. तर हे बघा, हे आहे कुंदन. तर हे अशा प्रकारे वेगवेगळ्या शेपमध्ये आपल्याला कुंदन मिळतात. तर हे देखील आपल्याला ब्लाऊजला चिटकवण्यासाठी हवे असतात. तर हे बघा, हे अशा प्रकारे हे पानाच्या आकाराचे आहे आणि पाणीच कलरचे आहे ते. आणि हे बघा, हे गोल आहे, हे देखील पान आकाराचे आहेत. तर हे खूप सुंदर याचं डिझाईन मी बनवलेले आहे. मी या अगोदरही अरीवर्कचे जेव्हा ब्लाऊज बनवले होते त्याचे व्हिडिओ अपलोड केलेले होते, शॉर्टमध्ये असतील ते. शॉर्टमध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला ते व्हिडिओ नक्की दिसतील. काही मी डिलीट केले की त्याला काहीही असं म्हणजे प्रोत्साहन म्हणजे कोणी जास्त बघितलं नव्हतं, त्यामुळे मी ते डिलीट करून टाकले.
तर अशा प्रकारे आता हे झाले कुंदनचे. हे हे बघा, हा देखील गोल आहे कुंदन आणि हा पान आकाराचा आहे, हे देखील पान आकाराचेच आहेत. तर हे आपल्याला नथ बनवण्यासाठी हवे असतात. हे बघा, हा हा पण आपल्याला नथ बनवण्यासाठी उपयोगी पडतो आणि हा रेड कलरचा देखील किंवा मोर नथ, हे बघा हा ग्रीन कलरचा, अशा प्रकारे हे सर्व प्रकारचे हे कुंदन आहेत. ठीक आहे, आता हे सर्व हे कुंदनचे प्रकार आहेत. वेगवेगळ्या प्रकारामध्ये आपल्याला कुंदन मिळून जातात आणि हे स्वस्त मिळतात. हे कुंदन जास्त महाग मिळत नाही. ठीक आहे, पाच पाच ते दहा दहा रुपयाला हे पॉकेट मिळून जातात. हे जास्त महाग नाही, हे टिकलीचंही जास्त महाग नाही, बाकीचं हे सामान खूप महाग असतं. आता हे जो हे जे पॉकेट आहे तर हे अशा प्रकारे हे पन्नास रुपयाचं की पन्नास ते साठ रुपयाचं एक पॉकेट मिळतं. आता हे एरियानुसार हे पॉकेटची किंमत असेल आणि हे अर्धा किलोचं पॅकेट आहे आणि या माळा आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे. आणि हे बघा, ही पण टिकलीच आहे, याचं पण वेगळं वर्क आहे. बघा, तुम्ही जर यूट्यूबवरती सर्च केलं तर तुम्हाला खूप प्रकारचे याच्यावरती अरी वर्कमध्ये खूप प्रकारचे डिझाईन मिळतात. तर हे टिकली वर्क आहे, याचं देखील मी तुम्हाला वर्क त्यामध्ये शिकवणार आहे. हे पण अरी वर्कमध्येच मोडतं. तर अशा प्रकारे मी वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला इथे वर्क शिकवणार आहे आणि प्रत्येक वर्क शिकवणार आहे. बघा, आता तुम्हाला याचंही वेगळं डिझाईन बनतं. हे जे शुगर बीट्स मोती हे आहे याचंही वेगळं डिझाईन बनतं. हे मोती कट पाईप्स याचं वेगळं डिझाईन बनतं. हे हा सिल्क थ्रेड याचाही वेगळा डिझाईन बनतो. आणि हे जे आहे गहूमणी हे याचंही वेगळं बनतं आणि हे लावून आपण याचंही वेगळं बनतं. आणि हे बघा, याचं पण वेगळं डिझाईन बनतं. अशा प्रकारे वेगवेगळे डिझाईन बनतात. तर मी तुम्हाला याचं म्हणजे सुरुवाती बेसिक पासून शिकवणार आहे, म्हणजे तुम्हालाही अगदी समजेल, जास्त किचकट वाटणार नाही. कारण एवढं सगळं सामान बघितल्यावर तुम्हाला अगोदरच ते किचकट वाटेल, तर अजिबात किचकट वाटून देऊ नका, कारण मी तुम्हाला थोडं थोडं शिकवणार आहे. मी तुम्हाला काय सांगितलं अगोदर, फक्त तुम्ही ती दोन रुपयाची सुई छोटी आणि ही जी आपली अरिवर्कची सुई आहे ही साधारणतः दहा ते वीस रुपयाला मिळून जाते. आणि ही जी आपली ही जी सुई आहे ही दोन रुपयाला मिळते आणि हा धागा देखील आपल्याला दोन दोन रुपयाला मिळतो. तर अशा प्रकारे तुम्ही हे चार ते पाच कलरचे धागे आणायचे, हे एक सुई आणि ही सुई एवढं घेऊन या. आणि हा हा जो थ्रेड आहे हा वीस रुपयाला मिळतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे एवढं सामान घेऊन या. अगोदर आपण दोन तीन दिवसामध्ये याचं अगोदर शिकून घेऊयात आणि मग त्यानंतर हे बाकीचं सामान तुम्ही जसं जसं तुम्हाला जमेल तसं तसं तुम्ही थोडं थोडं घेऊन या. ठीक आहे, मी अगोदरच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत जाईल की आता उद्या आपल्याला काय हवं आहे, तर मग तुम्ही त्यानुसार किंवा तुम्ही एकत्र तुमचं जर जमत असेल तर तुम्ही सगळं एकत्र घेऊन येऊ शकता. तर हे मोराचं आत्ताच आपल्याला लागणार नाही, ते नंतर ते नंतर लागणार आहे. हे तुम्हाला सध्या फक्त काय हवं आहे, तुम्हाला हे बघा, हे धागे हवे आहेत आणि हा सिल्क थ्रेड हवा आहे, हे मोती आणि शुगर बीट्स आणि हे मोती, एवढं तुम्ही सध्या घेऊन या. त्यानंतर हे बाकीचं सामान नंतर आणा. ठीक आहे. तर अशा प्रकारे आता हे जे झालेलं आहे हे तुम्हाला मी सर्व मोती वगैरे याची माहिती दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ही जी रिंग आहे ही, ठीक आहे. तर आता ही जी रिंग आहे, आता हिला हे बघा मी अशा प्रकारे हा टेप गुंडाळून घेतलेला आहे. ठीक आहे. तर ही जी रिंग आहे ही अठरा इंचाची आहे. ठीक आहे. तर आपल्याला अठरा इंचाची रिंग हवी आहे आणि त्यानंतर ही रिंग झाल्यानंतर अजून एक रिंग हवी आहे, ती म्हणजे सहा इंचाची. ही कशासाठी हवी आहे मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही आपल्याला ही ब्लाऊज आपण ब्लाऊज पीस आपल्याला पूर्ण असा ठेवण्यासाठी ही रिंग हवी आहे आणि ही कशासाठी हवी आहे तर हे थोडंसं सिक्रेट ठेवणार आहे, कारण मी हे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही एक सहा इंचाची रिंग आपल्याला हवी आहे. तर तुम्ही सध्या आणायची जी रिंग आहे ती अठरा इंचाचीच घेऊन या, ही नंतर हवी आहे त्यामुळे ही नंतर आणू शकता. ठीक आहे. किंवा सध्या शिकण्यासाठी तुम्ही ही जरी आणली सहा इंचाची रिंग तर ही फक्त तीस रुपयाला रिंग मिळते, तर ही रिंग तुम्ही घेऊन येऊ शकता अशा प्रकारे तीस रुपयाची रिंग. ठीक आहे. आणि ही कारण बेसिक शिकण्यासाठी ही छोटी रिंग व्यवस्थित राहील, कारण ही मोठी तुम्हाला पकडता येते की नाही, अगोदर छोटी शिकलात की नंतर मोठी पकडता येते. ठीक आहे. त्यामुळे अशीच तुम्ही ही छोटी रिंग घेऊन या, तीस रुपयालाच येते, जास्त काही महाग नाही. ठीक आहे. आणि हे हातामध्ये घेऊनही ही रिंग आपल्याला जमते, हिला स्टँड न लागत नाही आणि ही स्टँडवरती बसतही नाही. आपल्याला हिच्यावरती वर्क जर करायचं असेल, शिकायचं असेल तर मांडीवरती घेऊन करायचं आहे. तर तुम्ही तुमचं ठरवू शकता, तुम्हाला मोठी आणायची की छोटी आणायची की दोन्हीही घेऊन यायचे, कारण आपल्याला दोन्हीही रिंग लागणार आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपलं स्टँड महत्त्वाचं. ठीक आहे. तर हे बघा, हे आहे आपलं स्टँड अशा प्रकारे. ठीक आहे. मी थोडंसं मोठं करून दाखवते तुम्हाला. तर हे बघा अशा प्रकारे हे आपलं स्टँड आहे. हे बघा हे अशा प्रकारे, आणि हे गोल गोल याला होल दिलेले आहेत. हे बघा अशा प्रकारे होल याला दिलेले आहेत. तर हे कशासाठी दिलेले आहेत तर हे बघा हे जे आहे आपले हे बघा हे आपले पाय आहेत, हे आपले स्टँडचे पाय आहेत आणि हे हे जे होल आहेत यामधून हे घालायचे आहे. आणि हे बघा वरती इथे स्क्रू पण दिलेले आहेत. तर हे कसं जोडायचं आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे सर्व सामानाची माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला I hope video आवडला असेल आणि तुम्हाला सर्व सामानाची जी माहिती आहे ती देखील तुम्हाला सर्व सामानाचे नाव कळाले असतील. जर नसेल कळाले तर तुम्ही परत रिटर्न जाऊ शकता आणि परत ते नाव बघू शकता की कुठल्या सामानाला काय म्हणतात. ठीक आहे.
तर परत जाऊन तुम्ही ते बघू शकता आणि ऐकू शकता. तर तुम्हाला जर समजत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, सांगायला मात्र विसरू नका. कारण आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्हाला याच्यातून काहीतरी थोडंफार तरी शिकण्यासारखं आहे किंवा मिळालेलं आहे शिकण्यासारखं, तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा, म्हणजे मला अजून पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला इथे सर्व सामानाची माहिती दिलेली आहे. अजूनही काही जर राहिलं असेल तर मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सामान आणून दाखवेल, कारण आत्ता फक्त याच्यामध्ये जे राहिलेलं आहे ते फक्त फॅब्रिक ग्लू राहिलेला आहे, कारण तो माझ्याकडे नाही, संपलेला आहे तो. ठीक आहे, कारण आत्तापर्यंत खूप सारे ब्लाऊज झाले माझे, आत्तापर्यंत बरेचसे फॅब्रिक ग्लू संपलेले आहेत, त्यामुळे मी तो नंतर जर आणला आणेलच विकत जेव्हा आणेल तर तेव्हा मी तुम्हाला ते दाखवेल फॅब्रिक ग्लू कसा आहे तो. ठीक आहे, कारण तो आत्ता आपल्याला नको आहे. तो जेव्हा आपण हे स्टोन चिटकवायला घेऊ तेव्हा आपल्याला फॅब्रिक ग्लू हवा आहे. जेव्हा आपण जी स्टोन चेन आपल्याला लावायची आहे, ही बघा ही स्टोन चेन ही चिटकवण्यासाठी आणि हे स्टोन चिटकवण्यासाठी आपल्याला ती हवी असते. ठीक आहे, तर फॅब्रिक ग्लू राहिलेला आहे. तर तुम्हा तुमच्या जर माहिती असेल, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही नक्की घेऊन येऊ शकता, किंवा तुम्ही जेव्हा शॉपमध्ये जाता तेव्हा तुम्ही फॅब्रिक ग्लू म्हणला तर छोटीशी बॉटल आणायची, जास्त मोठी आणायची नाही, कारण ते काय होतं आपली इकडे तिकडे पडून जाते आणि मग तो फुटतो, काय सांडतो वगैरे, खूप खराब होतो, त्यामुळे छोटीशी बॉटल घेऊन यायची आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे सर्व सामानाची माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.